पुण्यात एक अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. कुरिअर बॉय म्हणून असलेल्या एका तरुणानं तरुणीच्या घरात घुसून तिच्यावर अत्याचार केलेत. तरुणीच्या तोंडावर या कुरिअर बॉयनं स्प्रे मारला आणि पुण्यातल्या उच्चभ्रू भागामध्ये ही घटना घडली आहे. नेमकं काय होता घटनाक्रम आणि काय सावधगिरी बाळगायला हवी, आपण पाहूयात.
पुण्यात कुरिअर बॉय तरुणीच्या घरात घुसला. घरात घुसून तरुणीवर अत्याचार. मी पुन्हा येईन मेसेज लिहून आरोपी पसार. कोंढव्यातली एक उच्चभ्रू सोसायटी. या सोसायटीमध्ये एक कुरिअर बॉय घुसला. बँकेतनं आलेलं एन्व्हलप द्यायचंय असं वॉचमनला सांगत इमारतीत शिरला. हा कुरिअर बॉय 22 वर्षांच्या तरुणीच्या घरी गेला. तरुणीनं दार उघडल्यावर तुमचं कुरिअर आलंय असं सांगितलं. हे कुरिअर माझं नाही असं त्या तरुणीनं कुरिअर बॉयला सांगितलं. तुमचं कुरिअर नसेल तरी सही करावीच लागेल असं त्यानं म्हटलं. तरुणी पेन आणायला घरात गेली आणि तेवढ्यात कुरिअर बॉय तिच्या घरात घुसला. त्या कुरिअर बॉयनं तरुणीच्या चेहऱ्यावर स्प्रे मारला आणि तरुणीवर जबरदस्ती करत अत्याचार केले. अत्याचार केल्यानंतर या कुरिअर बॉयनं त्याच तरुणीच्या मोबाईलमध्ये सेल्फी काढला आणि मी पुन्हा येईन असा मेसेजही टाईप केला. त्यानंतर कुरिअर बॉय पळून गेला.
काल सायंकाळी 7:30च्या सुमारास कोंढव्यातील एका सोसायटीमध्ये निर्भया राहतात, त्या ठिकाणी एक डिलिव्हरी बॉय येऊन आपलं बँकेचं एनव्हलप आलेलं आहे, कृपया आपण हे रिसीव्ह करा असं त्यांना बोलले आणि माझ्याकडं रिसीट घेण्यासाठी पेन नाही असे म्हटले. त्यावरून निर्भया ह्या घरामध्ये पेन घ्यायला गेले असता त्यांनी लागलीच फ्लॅटचा दरवाजा बंद करून अत्याचार केल्याची घटना समोर आलेली आहे. याबाबत आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे. घटनास्थळावरती आयकार फोरेन्सिक एक्सपर्ट्स बोलवण्यात आलेले होते. त्यांना बेशुद्ध करण्यासाठी स्प्रे किंवा इतर कुठलं काय वापर झाला याबाबत विश्लेषणांती आपल्याला ठोस माहिती मिळेल.
पोलिसांनी या सोसायटीमधलं सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलंय. तसंच तरुणीच्या फोनमध्ये काढलेल्या सेल्फीवरनं त्या नराधमाचा शोध सुरू आहे. कुरिअर बॉय म्हणून आलेल्या या नराधमानं आधीही असे प्रकार केलेत का याची चौकशी सुरू आहे. मात्र थेट घरात घुसून तरुणीवर अत्याचार करण्याची हिंमत होतेच कशी, हा अत्यंत गंभीर सवाल आहे आणि त्यामुळेच कोंढव्यातल्या या प्रकारानं संपूर्ण पुणे हादरलंय.
तो तिथे आतमध्ये गेलाच कसा? तिकडे सिक्युरिटी नव्हती का? संध्याकाळची 7:30ची वेळ होती, मग तिकडे आजूबाजूला लोक नव्हते का? कारण 7:30 म्हणल्यावरती आजूबाजूचे लोक देखील तिथे असतात. असे अनेक प्रश्न इथे उपस्थित होतात, पण त्यावरती उत्तरं तेव्हाच मिळतील जेव्हा पुणे पोलीस या आरोपीला अटक करतील. खरं तर आत्ताच्या माहितीनुसार पुणे पोलिसांनी संशयित आरोपीला ताब्यात घेतलेलं आहे आणि काही वेळातच इथे माझ्या मागे असलेल्या कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये त्याला आणतील. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की पुणे पोलीस आणि पुणे पोलिसांचं गुन्हे शाखा नक्की काय कारवाई करते. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.